जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. आपण आता जे आपली जाहिरात आलेली आहे या जाहिरातीमध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या नवीन ज्या तारखा आहे त्या आलेल्या आहे. सर्वांना माहित असेल तारीख काय आहे, तर तारखा तुम्हाला एकदा सांगून देतो. बघा, तारीख आहे 21 डिसेंबर 2025, जे की ग्रुप बी ची आहे, ज्या दिवशी आपली एक्झाम होणार आहे. आणि दुसरी जी तारीख आहे ती आहे 4 जानेवारी 2026. तर बघा, ग्रुप बी आणि ग्रुप सी दोन्हीच्या नवीन तारखा ज्या आहेत त्या लॉन्च झालेल्या आहे. MPSC ने सांगितलं तर या तारखेला एक्झाम होणार आहे आपली. आयोगाने आपल्या समोर ह्या गोष्टी सर्व सांगितलेल्या आहे. आता आपल्याकडे काय करायचं आहे, तर बघा आपण रिस्टार्ट करणार आहे. जेवढे पण आपण टार्गेट दिले होते, जे आपल्या मेंटॉरशिप बॅच सोबत जुळलेले आहे, जे आपल्या अदर बॅचेस सोबत जुळले आहे, त्यांनी लक्षात घ्या. आणि जे टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला जुळलेले आहे, जेवढे पण विद्यार्थी असेल आपल्यासोबत <clears throat> होऊ शकतात ते विद्यार्थी आपल्या क्लासचे असो किंवा नसो, कारण की आपण हे सर्व टार्गेट आपल्या सर्व ग्रुपला टाकत आहे. तर जे जे जुळलेले आहे तर त्यांनी हे न्यू एक्झाम डेट आल्यामुळे सर्व रिस्टार्ट करता स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत, लक्षात ठेवा, स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत हे सर्व रिस्टार्ट होणार आहे. एकदम स्पेसिफिक जाणार आहे. यावेळेचे टार्गेट सुद्धा आपण वेगळे बनवलेले आहे. जर तुम्ही हे टार्गेट दिलेले केले तर येणाऱ्या आपल्या जेवढ्या पण एक्झाम आहे ग्रुप बी ग्रुप सीच्या, त्या 100% क्रॅक होणार आहे, कारण की याबद्दल आपण सविस्तर या सेशनमध्ये बोलणार आहे. ओके, तर बघा यामध्ये <clears throat> कशा प्रकारे आपले टार्गेट असणार आहे त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती देणार आहे. आणि हे टार्गेट आजपासून चालू झालेले आहे, आजपासून तर आपण चालू करू. तर सुरुवातीला <clears throat> target बद्दल बोलायला गेलो तर सांगतो, आपण जे पण टार्गेट आहे हे आपले वीकली टार्गेट असणार आहे. बघा लक्षात घ्या, हे वीकली टार्गेट असणार आहे. आपण वीक मध्ये एक तुम्हाला टार्गेट देऊ. आज मी तुम्हाला आजच एक टार्गेट देतो, वीक मध्ये काय करायचं आहे, कसं करायचं आहे. आणि या वीक मध्ये आपण सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे तुम्हाला माहिती आहे दिवस आहे, या दिवसांना डिवाइड करू आणि छोटे टार्गेट घेऊ आणि पूर्ण कंप्लीट सिलेबस, जे की आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे 21 डिसेंबर 2025 साठी आपल्याकडे 70 दिवस राहिलेले आहे. आणि जे 4 जानेवारीची एक्झाम आहे जानेवारी 2026 ची, त्यासाठी 85 दिवस आपल्याकडे आहे. तर या दोन्ही एक्झाम ज्यांचं ज्यांचं टार्गेट असेल त्यांनी आजचा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर टार्गेट समजेल की कशा कसे घ्यायचे आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही अभ्यासच केला नसेल, आता सुरुवात केली अभ्यासाला, चिंता करायची टेन्शन नाही आहे, गरज काहीच नाही. स्मार्ट वर्क करायचं आहे, प्रॉपर मी तुम्हाला जे सांगणार तेवढंच करायचे आहे पॉईंट, आणि जे जे मी बोलणार त्या गोष्टीला फॉलो करायचं आहे. बघा आता टार्गेट काय, जसं आपण वीकली टार्गेटमध्ये पहिले टार्गेट दाखवून देतो. थोडं मी याला <clears throat> minimise करतो, थोडं <clears throat> दिसायला पाहिजे प्रॉपर. ठीक आहे, बघा टार्गेट दाखवून देतो मी तुम्हाला, बोर्डकडे लक्ष द्या. तर हे टार्गेट वीकली राहणार आहे. ठीक आहे, जे जुने टार्गेट होते ते आता नाही, आता नवीन टार्गेट, नवीन सुरुवात, नवीन जोश, नवीन एन्थुझियाझम पाहिजे आपल्याला. ठीक आहे, तर 9 ते 15 ऑक्टोबर 2025 पर्यंत हे टार्गेट तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. यामध्ये आपण एक विषय घेतलाय भूगोल. तर भूगोल हा विषय आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मी तुम्हाला थोडं समजून सांगतो आपण काय करणार आहे, म्हणजे मग त्याच्यानंतर इकडे घेऊ. बघा आपण काय करणार आहे, एका वीकमध्ये एक वीक राहील जो आपल्याकडे, त्या एका वीकमध्ये एका वीकमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर सविस्तर एक सब्जेक्ट घ्यायचा आहे जीएसचा, एक सब्जेक्ट जीएसचा राहणार आपला. एक्झाम्पल जो घेतच आहे आपण, समजा भूगोलचा आपण सब्जेक्ट घेतला, भूगोल घेतला, तर हा भूगोल एक आठवडा चालणार आहे. यामध्ये दोन असते, एक असते महाराष्ट्र आणि एक असते भारत. ठीक आहे, तर महाराष्ट्राचं जवळपास तुम्हाला 5 दिवस करायचा आहे आणि 2 दिवस भारताचा करायचा आहे. कारण की भूगोल यावर किती प्रश्न येतात तर 10 प्रश्न आपल्याला बनतात. तर 10 प्रश्नापैकी महाराष्ट्रावर तुम्हाला 5 दिवस का बरं, तर महाराष्ट्रावरच तुम्हाला प्रश्न विचारले जाते 6 ते 7 प्रश्न, आणि जे 3 ते 4 प्रश्न असतात हे भारतावर बनतात. त्याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्र फोकस ठेवायचा आहे. ठीक आहे, तर आपण काय करणार, भूगोल करणार पूर्ण दिवस एक वीक मध्ये, सर्व रिव्हिजन करणार, त्याची सर्व टिप्स अँड ट्रिक्स सर्व ते घेणार. याच्यावरचे रोज आपण सायंकाळी 8 वाजता <clears throat> 7 दिवस कंटिन्यू सायंकाळी 8 वाजताला आपण काय PM पाहिजे, सॉरी <clears throat> 8 PM ला रोज भेटणार YT ला. आणि इथं सर्व PYQ आपण घेऊन येऊ, सर्व PYQ म्हणजे जो भूगोल टॉपिक तुमचा सुरू आहे त्या भूगोलचे सर्व PYQ आपण 8 वाजता रात्री सॉल्व्ह करू. हे 7 दिवस कंटिन्यू चालणार, तुम्हाला 7 दिवस फक्त भूगोल घेऊन यायचं आहे. प्लस यासोबत तुम्हाला 2 सब्जेक्ट ठेवायचेच आहे. एक सब्जेक्ट कोणता तर मॅथ, म्हणजे त्याला गणित म्हणू आणि बुद्धिमत्ता म्हणू, गणित प्लस बुद्धिमत्ता. ठीक आहे, तर याला आपण म्हणतो <clears throat> math आणि रिझनिंग. तर मॅथ रिझनिंग तुम्हाला डेलीमध्ये ठेवायचं आहे आणि करंट चालू घडामोडीचा समजा तुम्हाला सब्जेक्ट जो आहे तो डेलीमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे 3 सब्जेक्ट तुम्हाला ठेवायचे, मॅथ रिझनिंग, करंट आणि जीएसचा जॉग्राफी एक वीक. याने काय होणार बघा, जर तुम्ही एक आठवडा जॉग्राफी केला, दुसऱ्या एक आठवडा तुम्ही काय केला पॉलिटी केला, दुसऱ्या एक आठवडा तुम्ही काय केला हिस्ट्री केला, तिसऱ्या एक आठवड्यामध्ये सायन्स केला आणि इकॉनॉमिक्स केला, तर तुमचा एका महिन्यामध्ये सर्व सब्जेक्ट झाले. तुम्हाला एक कॉन्फिडन्स येणार की नाही माझा हा सब्जेक्ट झालेला आहे, हा सब्जेक्ट झालेला आहे. जे आपल्या शरीरामध्ये आपल्या बायोलॉजिकल सिस्टीममध्ये तुम्हाला माहित आहे की बरेच काही असे <clears throat> गोष्टी असतात, जसं डोपोमाइन असते. डोपोमाइन काय करते, आपल्याला एनर्जी प्रोव्हाइड करते की बाबा आपलं हे झालं. तर कधी होते ते, जर तुम्ही जॉग्राफीचं 7 दिवसामध्ये केलं आणि जर तुम्ही पॉलिटी घेतलं तर तुम्हाला माहित असते आपल्या बॅक माइंडला की बाबा आपलं जॉग्राफी झालेलं आहे, आता आपलं पॉलिटी राहिलेलं आहे. तर पॉलिटी झाल्यानंतर तुम्हाला माहित आहे आपण हिस्ट्री घेऊ, तर हिस्ट्री घेतल्यानंतर आपलं जॉग्राफी आणि पॉलिटी झाला आहे, हिस्ट्री सुरू आहे, ते एक आणखी आपल्यामध्ये एनर्जी येते, एन्थुझियाझम येते आणि त्याचा फायदा आपल्याला होतो. तर आपण सगळे सब्जेक्ट सोबत सोबत घेत गेलो तर प्रॉब्लेम काय होणार, हे पण नाही ते पण नाही, आणि माइंडसेटमध्ये काय राहते, अरे मी जॉग्राफीचं थोडंसंच केलं, थोडंसं पॉलिटीचं केलं, थोडंसं इकॉनॉमिक्सचं केलं, प्रॉब्लेम जास्त वाढतात. यावेळेस ना आपण काय करणार आहे, पहिले 7 दिवस काय करणार आहे, पूर्ण जॉग्राफी घेऊन घेऊ, 5 दिवस देऊ जॉग्राफीला, त्यामध्ये महाराष्ट्राला, आणि 2 देऊ याला <clears throat> भारताला. इथून आपण क्लिअर केलं जॉग्राफी, लगेच दुसऱ्या वीकमध्ये काय करायचं आहे पॉलिटी. ते सगळे टार्गेट जे आहे ते मी इथं बनवलेले आहे, तुम्हाला दाखवून देतो. हे असे पूर्ण टार्गेट बनवलेले आहे, ते समजून सांगतो, ते लास्टपर्यंत तुम्हाला बनायला लागेल त्यासाठी की काय करणार आहे, आणि हे सर्व करणार आहे आपण. आणि त्यानंतर रोज डेली 7 दिवस, 6 दिवस, 7 दिवस जेवढं माझ्याकडून होते तेवढं मी देतच आहे. 8 वाजताच्या दरम्यान, 8 ते 8:30 दरम्यान आपण त्याच्यावरचे PYQ, ठीक आहे, कारण की जॉग्राफीमध्ये खूप मोठे प्रश्न आहेत, तर सगळे PYQ आपण शॉर्ट असे त्याचे भाग पाडू आणि जॉग्राफीचे पूर्ण PYQ युट्यूबला येऊन सॉल्व्ह करून घेऊ, विथ एक्सप्लेनेशन देऊ त्याचं आणि सर्व इथं सॉल्व्ह करून घेऊ. सेम आपलं मॅथ्स रिझनिंगचं डेलीमध्ये चालू राहील. तर याला कसं तुम्हाला काय करायचं बघा, सांगतो तुम्हाला. जर तुम्ही मॉर्निंगला उठले, बघा मी तुम्हाला प्लॅन पण काढून देतो एक प्रॉपर, ठीक आहे. समजा तुम्ही मॉर्निंगला किती म्हटलं तरी आपण 7ला उठतो किंवा 6ला उठतो. जर 6ला जर उठलो आणि जर तुम्ही अभ्यास केला, 7लाही उठले तुम्ही, तर 7 वाजतापासून 10 वाजेपर्यंत जर तुम्ही एक सेशन ठेवलं ना 7 ते 10चं, तिथं तुमचा एक जीएसचा जो भूगोलचा सेक्शन म्हटलं मी तुम्हाला, तो कंप्लीट होऊन जाईल, ठीक आहे. कारण की 7 दिवसामध्ये आपल्याला भूगोल कंप्लीट करायचा बाबा, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघा <clears throat> थोडा ब्रेक घेतला, परत तुम्ही समजा क्लास असेल, जे क्लासचे विद्यार्थी आहेत त्यांनी क्लास जर केला, जसं क्लास आहे तर क्लासला येऊन तुमचा अभ्यासच होणार 4 तास. जर क्लास असेल, क्लासचे नसणार तर तुम्ही स्वतः अभ्यास करू शकता, क्लासचे असणार तर क्लास करायचा आहे, 2 वाजेपर्यंत तुमचा क्लास होतो. तुमचं जेवण झालं, जेवल्यानंतर बघा 1-1.5 तास आपला अभ्यास होत नाही जेवण झाल्यानंतर. जर तुम्ही 1 वाजता जेवत असणार तर 1-1.5 तास किती केलं तर नाही होत, फक्त ते नावासाठी करणे बरोबर नाहीये. थोडंसं रेस्ट करा, आराम करा, थोडेसे सॉन्ग वगैरे ऐका, मोटिवेशनल सॉन्ग ऐका तेव्हा, किंवा थोडंसं तुम्हाला वामकुशी घ्यायची असेल, थोडंसं झोपायचं असेल 15-20 मिनिटं, नाही तर झोपले तर बाबा उठलाच नाही, मग 3 वाजता झोपला आणि डायरेक्ट 9 वाजता रात्री उठला, असं कार्यक्रम करायचा नाही. जर झोपायचं नसेल तर झोपू नका, झोपाय तुमचं असं काही असेल, थोडासा स्नॅप घ्यायचा आहे म्हणजे काय 15 मिनिटाचा झोप घ्यायची, त्याने काय होते, कारण की जेवण केल्यानंतर आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढते 1 डिग्री सेल्सिअसनी, 1 to 2 degree, त्यामुळे आपल्याला थोडंसं आळस येतो, झोप येते. तर हे आपली असं काही नाही आहे की बाबा हे बायोलॉजिकल आहे, त्याच्यामुळे चेंज होणारच आहे बॉडीमध्ये जेवण झाल्यानंतर. तर थोडंसं 15-20 मिनिटाचा अर्धा तासाचा तुम्ही काय करू शकता, हे करू शकता, गॅप घेऊ शकता. आणि त्यानंतर काय करू शकता, क्लास झाला आपला, त्यानंतर 4 वाजता पुन्हा 4 ते समजून घ्या 6 वाजेपर्यंत इथं तुम्ही मॅथ रिझनिंग घेऊ शकता, ठीक आहे, मॅथ रिझनिंग बरोबर आहे. पुन्हा तुम्ही 6 वाजतापासून ते जवळपास 8 वाजेपर्यंत आपला 8:30 वाजेपर्यंत क्लास असतो, इथे पुन्हा जीएस घेऊ शकता भूगोलचं, ठीक आहे, एक महाराष्ट्र घेऊ शकता, एक भूगोल भारत घेऊ शकता. आणि त्यानंतर पुन्हा रात्रीला आपण करंट, तर करंटची आपण जे बॅच आहे ते सुरू करणार आहे सोमवारपासून. करंटची बॅच फ्रीमध्ये बॅच आहे, सर्वांना माहित आहे. आपल्या ॲपवर 48 रुपीजची बॅच आहे फक्त, कारण की ते जीएसटी अमाऊंट आणि माझा थोडासा त्या ॲपचा खर्च आपण काढतो त्यामध्ये 48 रुपीजची, त्यामध्ये 1.5 वर्षाचा आपण करंट अफेअर टाकतो आणि युट्यूबला पण मी सगळं काही टाकलेलं आहे. ते 48 रुपीजची बॅच घेऊन घ्यायची, ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे आपण रोज 10 वाजता त्या दरम्यान येत जाऊ, तिथे लाईव्हमध्ये जोडत जाऊ आणि तिथे मग ते पण करत जाऊ. म्हणजे करंट पण तुमचं होऊन राहिलं, मॅथ रिझनिंग पण होऊन राहिलं आणि एक जीएसचा सब्जेक्ट होऊन राहिला. हे कंटिन्यू 7 दिवस चालणार. किती दिवस? 7 दिवस. PYQ पण होऊन आले. 7 दिवसात तुमचा जॉग्राफी झाला, लगेच दुसरा सब्जेक्ट कोणता येईल, पॉलिटी, लगेच इकॉनॉमिक्स. तर हे सर्व टार्गेट असे आपण आता इथून चालू करणार आहे. तर कळत आहे सर्वांना? बाकी तुमचे प्रश्न घेतो मी थोड्या वेळात, पहिले हे सर्व समजून घ्या. तर आपण असं घेणार आहे, तर यामध्ये आपण जे पहिले टार्गेट देत आहे, ठीक आहे, तर हे पहिलं टार्गेट जे आहे हे वीकली टार्गेट आहे, 9 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंतचं टार्गेट आहे, ठीक आहे. म्हणजे एका महिन्यात आपले सर्व सब्जेक्ट होऊन जाणार आणि पुढचा जो एक महिना राहणार त्यामध्ये आपण आणखी चेंजेस करू शकतो. समजत आहे का तुम्हाला? कारण की आपल्याकडे दिवस किती आहे, 70 ते 85 दिवस बाकी आहे. 70 दिवस कंबाईनला, ग्रुप बी ला आणि ग्रुप सी ला 85 दिवस बाकी आहे. तर आपण डबल रिव्हिजन करू शकतो. तर पहिली ही रिव्हिजन करायची, आणि त्यानंतर ते रिव्हिजन करायची. सोबत सोबत काय आहे तर ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केली आहे आपली टेस्ट सिरीज मेंटरशिप बॅच, त्यामुळे टेस्ट सिरीज पण मी टाकत आहे. प्रत्येक पेपर तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. त्या पेपरला जवळपास 10 पेपर आहे, तर 10,000 आपले किती प्रश्न बनतात, 1000 प्रश्न बनतात आणि 2-2 लाईनचे प्रश्न आहेत, तर 2,000 ते 3,000 प्रश्न तुमच्याकडे आहे. आणि हे जर तुम्ही आपलं प्रॉपर टार्गेट फॉलो केले आणि टेस्ट सिरीज जॉईन केली, या दोघांचं कॉम्बिनेशन, तर तुमचे 100% चान्सेस आहे येणारी एक्झाम आपली क्रॅक होईल. हे वीकली समजलं तर पहिल्या वीकमध्ये आपण जॉग्राफी, रिझनिंग, चालू घडामोडी आणि PYQचा युट्यूबला लाईव्ह सायंकाळी 8 वाजता हे चालू करत आहे. आजपासून हे टार्गेट सुरू झाले. हे टार्गेट मी सर्व व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्रामला टाकून देतो. जे मेननी मेंटरशिप बॅच चालू घेतलेली आहे आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे, त्यांना स्पेशली तिथं मिळून जाणार कसं कसं असणार आहे तर, आणि हे सर्व तुम्हाला मिळून जाईल. हे झालं आपलं <clears throat> ह्या तारखेचं. त्यानंतर 16 ते 22 ऑक्टोबर जे राहील त्या 16 ते 22 ऑक्टोबर मध्ये आपण पॉलिटी सब्जेक्ट घेतलाय, म्हणजे त्या पूर्ण वीक मध्ये पॉलिटी चालणार. तुम्हाला पॉलिटी पूर्ण कंप्लीट करायचं आहे. आणि त्यामध्ये रिझनिंग मध्ये आपण दिलाय डेज मध्ये अनालॉजी घ्या, पझल घ्यायचा आहे आणि त्यानंतर कंपॅरिझन हे घ्यायचं आहे. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला लिहून दिलाय व्हिडिओ नंबर 8 to 14, ज्यांनी ऍप घेतलं असेल चालू घडामोडीची बॅच घेऊन घ्यायची आहे, त्यातले तुम्हाला हेच व्हिडिओ बघायचे आहे. आणि करंट 1 जानेवारी ते 31 डिसेंबरचं करायचं आहे. जवळपास आपल्याला 1.5 ते 2 वर्षाचं करंट अफेअर इथं करावं लागते. आणि युट्यूबला येऊन लाईव्ह आपण काय करणार, मग पॉलिटीवरचे त्या वीकमध्ये पॉलिटीचेच फक्त PYQ आपण घेऊन येऊ. तसं आपण पहिल्या वीकमध्ये जॉग्राफीच घेतले, आता फक्त कशाचे राहणार आपले पॉलिटीचे PYQ राहणार. नेक्स्ट हा सेकंड वीक झाला, त्यानंतर नेक्स्ट वीक जो राहील आपला त्यामध्ये आपण काय करणार आहे 23 ते 29 ऑक्टोबर या दरम्यान आपले सर्व सर्व काय राहणार, तर होल सब्जेक्ट हिस्ट्रीचा राहील, तर हिस्ट्री राहणार पूर्ण एक वीकमध्ये हिस्ट्रीमध्ये. त्यानंतर रिझनिंगमध्ये आपण हे 4 टॉपिक घेणार आहे. एक दिवस मिरर इमेज आणि वॉटर इमेज घ्यायचा आहे, 2 दिवस आपल्याला सिलोजिझम घ्यायचा आहे, 2 दिवस आपल्याला ब्लड रिलेशन घ्यायचा आहे, 2 दिवस आपल्याला व्हेन डायग्राम घ्यायचा आहे. त्यानंतर चालू घडामोडीमध्ये क्लास नंबर 1 to 5 घ्यायचा आहे यातला, ठीक आहे. हे सर्व इथं लिहून दिलं आहे आपण, मेन्शन केलेलं आहे. आणि PYQ MCQ तुम्हाला हे सर्व दिलेले आहे. तर हे सर्व आपण घेणार आहे 23 ते 29 ऑक्टोबरला. हे सर्व तुम्हाला आपल्या मेंटरशिप बॅचमध्ये टाकणार आणि बाकी बॅचमध्ये टाकणार, वीकली टाकणार आपण, काही टेन्शन नाही घ्यायचं तुम्हाला. आणि त्यानंतर 30 ते 5 नोव्हेंबर पर्यंत सायन्स आपण सब्जेक्ट म्हणून घेणार आहे. आणि इथे मॅथ रिझनिंग, चालू घडामोडी आणि PYQ MCQचं सिरीज सेशन हे तुम्हाला पाहायला मिळणार. आणि त्यानंतर जे शेवटचं राहणार 6 ते 12 मध्ये इथं इकॉनॉमिक्स जो शेवटचा सब्जेक्ट आहे. तर आपले हे जीएसचे सगळे सब्जेक्ट आणि तुम्हाला माहित आहे डेलीमध्ये आपलं काय चालू आहे, मॅथ रिझनिंग चालू आहे. तुम्ही म्हणता सर मॅथ रिझनिंग का बरं एवढं इम्पॉर्टंट, तुम्हाला क्लिअरली सांगतो, ज्यांना समजत नाही त्यांच्यासाठी. तुम्हाला जर पेपर क्रॅक करायचा असेल, पेपर जर क्रॅक करायचा असेल तर मॅथ प्लस रिझनिंग ज्यांचं वीक आहे त्यांनी कधीच पेपर निघणार नाही. 20 प्रश्न मॅथ रिझनिंगचे येतात, लक्षात ठेवा. करंट हे डेली का बरं आहे, कारण की करंटचे 15 प्रश्न येतात, पण 20 आणि 15 म्हणजे 35 मार्कचा खेळ तर इथंच आहे, ठीक आहे. आणि बाकीचे उरलेले जीएस आहे, तर जीएस मध्ये जो आउटपुट देणारे सब्जेक्ट आहे ते पहिले घेत आहे आपण. जसं जॉग्राफीमध्ये तुम्हाला माहिती आहे 10 प्रश्न येतात, तर 10 पैकी आरामात 8 मिळतात, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही पॉलिटीमध्ये गेले तर 15 प्रश्न येतात, 15 पैकी मुलं 15 काढत आहे. आपल्याच क्लासचे विद्यार्थी अदर तर माहित नाही मला, बरेच जण 15 पैकी 15 काढतात. जर ठीक आहे तुमचं वीक असेल तर 13 तर तुम्ही काढू शकता इथं, ठीक आहे. त्यानंतर कोणता घेता आपण, हिस्ट्री घेताय. हिस्ट्री 10 मार्क लेते, 10 पैकी इथं मुलं 7 ते 8 मार्क काढत आहे, ठीक आहे. त्यानंतर आपण घेताय इथं इकॉनॉमिक्स घेत आहे, ठीक आहे, किंवा इथं सायन्स घेत आहे, तर सायन्स यावेळेचं बघा ग्रुप सीचं मेन्स तर खूप इझी आलं होतं, त्याचं मी पूर्ण अनालिसिस घेतलेलं आहे. तर सायन्समध्ये पण 15 प्रश्न येतात, तर यातले पण बऱ्याच जणांचे 10 सुटत आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर इकॉनॉमिक्स, तर इकॉनॉमिक्स हे लास्टला यासाठी ठेवला की हा टेक्निकल सब्जेक्ट आहे, तर टेक्निकल सब्जेक्ट तुम्ही लास्टला जर केला तर त्याचं तुमच्या लक्षात खूप जास्त लवकर राहील. त्यामुळे इथे 15 प्रश्नापैकी तुमच्या आरामात 10 ते 11 प्रश्न सॉल्व्ह होतात, म्हणजे 10, 20, 30, समजा 40, 45, म्हणजे 40-50 मार्क तुमचे इथं जीएस मध्ये होऊन राहिले. आणि हे 35 पैकी तुम्ही मॅथ रिझनिंग जर चांगलं केलं, कारण की मी दोन्ही महिने कंटिन्यू मॅथ रिझनिंग तुम्हाला करायला लावलाय, तर इथं जर तुम्हाला 15 मार्क जर मिळाले, कारण की 13 ते 15 मार्क खूप चांगले होतात, कारण की पेपर 60 मिनिटाचा आहे, 60 मिनिटामध्ये पेपर सॉल्व्ह करणं हे मोठी टास्क आहे, म्हणून आपण टेस्ट सिरीज जॉईन करायला लावतोय सर्वांना. टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही लक्षात येईल मॅथ पर्यंत पोहोचत पण नाही बरेच विद्यार्थी, ठीक आहे, ॲक्युरेसी तर सोडा, मॅथ पर्यंत पोहोचत नाही. तर इथं 13 ते 15 तुम्ही मार्क्स घेतले तर हे 13 मार्क्स, आणि करंटमध्ये जर तुम्ही जेवढं करंट मी सांगतो, कारण की करंट हा अनएक्सपेक्टेड आहे, ब्लंडर करणार आहे, कठीण आला तर कोणालाच येणार नाही, इझी आला तर येऊन जाईल. तर जेवढं मी करंट घेतलाय त्याच्या बेसिसवर तुम्हाला 7 ते 8 जरी मार्क भेटले तर हे 20 मार्क इथून 20 ते 22 मार्क जर याच्यात टाकले तर आपण आरामात 20 मार्क जरी टाकले तर इथं 70 पर्यंत आपण आरामात पोहोचत आहे, ठीक आहे. तर आपलं टार्गेट आहे की आपल्याला 70 मार्कापर्यंत, त्यांचा मार्क 75 ते 75 मार्कापर्यंत पोहोचायचं आहे, कारण की निगेटिव्ह केल्यानंतर आपण 60च्या जवळपास असलो पाहिजे, तेव्हा कुठं आपलं काय होणार आहे, सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे आपण जो आता सर्व सर्व हे करून घेतलेलं आहे, म्हणजे हे सर्व हे मी स्वतः बसून प्रत्येक गोष्टीचं डेडिकेशन काढलेलं आहे. मी 1 तास काल पूर्ण याला दिला, तर जे पण टार्गेट आता आपण घेतलेलं आहे, टार्गेट समजले का सर्वांना कशा प्रकारचे आहे? तर टार्गेट हे अशा प्रकारचे राहणार आहे, वीकली टार्गेट राहणार आहे. सर्वात पहिले आपण जॉग्राफी पासून सुरुवात करत आहे. जॉग्राफी का? कारण की तुम्हाला माहीतच नाही मणिपूर कुठं आहे, है ना, हे कुठे आहे, गुजरात कुठे आहे, तर काही अर्थच राहणार नाही. तर तुम्हाला पहिले ओव्हरऑल माहित होऊन जाईल. आणि जॉग्राफी हा आउटपुट देणारा सब्जेक्ट आहे, तर तुम्हाला मार्क देईन, भरपूर मार्क देईन, 10 पैकी 10 मिळतात मुलांना जॉग्राफीमध्ये. तर तिथे मेहनत घ्यायची आहे, जिथे मार्क्स मिळत नाही तिथे एक्स्ट्रा मेहनत घेऊन काही अर्थ नाही आहे. तर सर्वांनी जे जे मी इथं सांगितलेलं आहे त्याला फॉलो करायचं आहे. आपली बघा आता तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. नेक्स्ट बघा, आपली बॅच जी आहे नवीन ते सुद्धा स्टार्ट झालेली आहे. हिस्ट्रीची न्यू बॅच आपली स्टार्ट झाली आहे, मॉडर्न हिस्ट्रीची. जे विद्यार्थी नेक्स्ट इयरसाठी तयारी करताय किंवा या वर्षीसाठी तयारी करत असेल त्यांनी तसं मला कॉन्टॅक्ट करा. आपलं ॲप डाउनलोड करून घ्या, एकदम बेसिक पासून बॅच घेतलेली आहे, सर्व काही बरेच काही फ्री व्हिडिओ आपण याच्यात टाकलेले आहे. सायन्सची सुद्धा बॅच चालू झाली आहे, फिजिक्स केमिस्ट्री, फिजिक्सची बॅच आता नवीन आपण बिलकुल फ्रेश बॅच चालू केलेली आहे. याच्या बाहेर जे गटकाचा पेपर झाला होता मेन्सचा, त्याच्या बाहेर आपल्या सायन्सचे मधले प्रश्न पूर्ण पाहायला भेटतात, ठीक आहे. तर सायन्सची सुद्धा नवीन बॅच जी आहे ते स्टार्ट झालेली आहे. आणि टेस्ट सिरीज जे मेंटॉरशिपची आहे हे बॅच सर्वांनी जॉईन करा. 10 इथं फुल लेंथचे पेपर आहे, पेपर मी तुम्हाला दाखवेल, इतके जोरदार पेपर घेतलेले आहे आपण आणि त्याचं अनालिसिस त्यापेक्षाही जोरदार घेतलाय. 70-70 पेजचा आपण अनालिसिस इथं घेऊन आलेलो आहे, 70-70 पेजचं, म्हणजे विचार करा किती डीपमध्ये आपण त्या गोष्टी घेऊन आलेलो आहे. तर जे विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करायची असेल आपली, तर त्यांनी नक्की टेस्ट सिरीज जॉईन करा, तुम्हाला 1 रुपयाचं असं नुकसान होणार नाही. मी कधी फोर्स नाही करत मी कोणत्या गोष्टी तुम्हाला घ्यायला की बाबा बॅच जॉईनच करा, पण टेस्ट सिरीज मी म्हणतो माझी तुम्हाला लावायची नसेल तर कुठल्याही अकॅडमीची टेस्ट सिरीज लावा, पण टेस्ट सिरीज कंपल्सरी लावा, त्याचा खूप जास्त फायदा होतो, लक्षात घ्या. कारण की बघा मी टेस्ट सिरीज दाखवतो तुम्हाला.
जेणेकरून तुम्हाला एक आयडिया होऊन जाईल की टेस्ट सिरीज कशी असते. बघा हे अशी टेस्ट सिरीज राहते आणि हे सर्व आयोगाच्या पॅटर्ननुसार आहे, लक्षात घ्या. हे आयोगाच्या पॅटर्ननुसार आपली टेस्ट सिरीज असते, त्याचेच फॉन्ट आहे, एकदम जोरदार क्वालिटीची टेस्ट सिरीज आहे. आणि त्यापेक्षाही महत्त्वाचं काय, एक्सप्लेनेशन. जे एक्सप्लेनेशन मी खूप डीपमध्ये, बघा किती पेजचं एक्सप्लेनेशन आहे, 40 पेजचं एक्सप्लेनेशन आहे, 40 पेजचं, खूप डीपमध्ये एक्सप्लेनेशन आहे प्रत्येक चार्टमध्ये आणि बोथ लँग्वेजमध्ये, मराठी इंग्लिश, मराठी इंग्लिश. तर टेस्ट सिरीज तर सर्वांनी जॉईन करा, कारण की तुम्हाला किती पाण्यात आहे तुम्ही हे कशावरून कळणार आहे, टेस्टवरून. टेस्ट एक तासाचा टाइम घ्या, किती बरोबर येते बघा. नाही समजलं तर मी व्हिडिओच्या मार्फत सुद्धा अनालिसिस घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तर खूप काही जोरदार बोललो आहे मी. आणि तुम्ही हे पीडीएफ घेतली तर बघा खूप जास्त डीपमध्ये आपण याची पीडीएफ घेतलेली आहे, एवढे प्रश्न घेतले बघा, पूर्ण समजून घ्या. आता हा एक प्रश्न आहे, तर याच्यामध्ये खूप स्पष्टीकरण दिलेलं आहे, प्रत्येक का बरं चूक आहे, त्याचं करेक्शन काय आहे, बरोबर असेल तर का बरं बरोबर आहे, है ना, बरोबर आहे तर का, अ ब क, प्रत्येक ऑप्शनला आपण इथं काय केलेलं आहे, अनालिसिसमध्ये टाकलेलं आहे पूर्ण बघा सर्व. आणि हे सर्व आपण क्लासमध्ये व्हिडिओच्या मार्फत सुद्धा घेतलेलं आहे. तर टेस्ट सिरीज तर मी म्हणेल कंपल्सरी जॉईन करा, कंपल्सरी, कारण की बघा कुठेतरी तुम्हाला काहीतरी इन्व्हेस्ट करावं लागेल, त्याची व्हॅल्यू ठेवलेली आहे आपण, म्हणून बरेच जण काय वाटतात नाही मी करतो मनाने करतो. बघा आज तुम्ही 300 400 500 रुपयाला पाहता, पण पुढे तुम्ही लाखोचं नुकसान करता. तुम्हाला जेव्हा जॉईनिंग मिळेल तुमचा पगार 60-70 हजार असणार आहे. आज तुम्ही 400-500 रुपयासाठी काय करता, स्वतःचं नुकसान करता टेस्ट सिरीजसाठी. मी असं म्हणत नाही की आपल्याच क्लासची लावा, तुम्हाला कुठली लावायची असेल बिंदास लावा, पण लावा टेस्ट सिरीज. ओके, तर हे आपण टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन खूप डीपमध्ये देत असतो आणि हे 10 पेपरचं एनालिसिस म्हणजे तुम्ही समजून घ्या अभ्यास केला हा आणि 10 पेपरचं जर एक्सप्लेनेशन टेस्ट सिरीजचं केलं व्यवस्थित तर मी तुम्हाला गॅरंटी देतो, मी हा व्हिडिओ लागेल तर माझा सेव्ह करून घ्या, मी यातलेच तुम्हाला प्रश्न दाखवून देईन आपल्या ग्रुप बीच्या प्रीला आणि ग्रुप मेन्सच्या प्रीला, विथ काही एक्सप्लेनेशन मधले प्रश्न येईल, काही आपल्या टेस्ट सिरीजच्या त्या प्रश्नामध्ये म्हणजे जे टेस्ट सिरीज त्यातले डायरेक्ट प्रश्न तुम्हाला पाहायला मिळेल आणि काही एक्सप्लेनेशन मधले प्रश्न, या बाहेर पेपर जाणार नाही म्हणजे जाणार नाही. तर ज्यांना आपल्या सोबत जुळायचं आहे त्यांनी जुळा. आपल्या ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये जा, तिथं ॲपची लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके, हे क्लिअरिटी आली सर्वांना. तर पेपर घेऊन घ्यायचा आहे आणि इथून हे मेंटॉरशिप बॅच याच्यासोबत मी स्वतः कनेक्टेड आहे, आपण सर्व काही तिथे बोलू. एक्झामच्या वेळेस आपण 12-12 तासाचे एक लेक्चर घेणार आहे, 12-12 तासाचे, म्हणजे हे तुम्हाला मी 7 दिवसाचं टार्गेट देत आहे. 7 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं, टार्गेट कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर 12-12 तासाचे आपण टार्गेट हे घेऊ एक्झामच्या अलीकडे, म्हणजे जॉग्राफी मी सकाळी 9ला चालू करीन तर रात्री 9 वाजेपर्यंत आपण पूर्ण रिव्हिजन घेऊ. ठीक आहे, सोबत सोबत पॉलिटीचं, इकॉनॉमिक्सचं, करंटचं हे सर्व आपण घेऊन येणार आहे. तुमचे काहीही आणखी वेगळे प्रश्न असेल तर मला बिंदास विचारा, मी तुमच्यासोबत कनेक्टेड आहे. आणि यावेळीची पोस्ट आपल्याला 100% काढायची आहे. ओके, 100% काढायची आहे. बरेच विद्यार्थी जुळलेले आहे आपल्यासोबत, तर हे सर्वांना समजलं असेल. टेस्ट सिरीजचा फॉर्मॅट बऱ्याच जणांना माहित नाही, इथं मी टेस्ट सिरीजचा आणलेला आहे. आता आपले 5 की 6 पेपर झालेले आहे, जुने पेपर झालेले सर्व तुम्हाला मिळून जाणार, त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा मिळून जाणार. आणि नवीन पेपर येणारा संडेला आपला 6व्या की 7व्या नंबरचा आहे, 7व्या नंबरचा आहे ना, तो आपला होणार आहे. ठीक आहे, तिथं तुम्हाला 12 ऑक्टोबरला, 5 ऑक्टोबरला बघा, 5 ऑक्टोबरचा पेपर झालेला आपला, 12 ऑक्टोबरचा जो 7 नंबरचा पेपर आहे तो सुद्धा होणार आहे. तर हे सर्व पेपर व्यवस्थित द्या, याचा अनालिसिस व्यवस्थित बघा. काही प्रश्न असेल तुमचे तर नक्की मला सांगा, जेवढा होईल तेवढा आपण काय करू, सगळे मिळून तयारी करू, जेणेकरून आपली येणारी एक्झाम आपली क्रॅक होणार. ओके, पूर्ण बॅच घ्यायची आहे. ज्यांना बॅच घ्यायची असेल ना त्यांनी मला कॉन्टॅक्ट करा, हा माझा नंबर आहे, तुम्हाला दाखवून देतो. <coughs> कारण की मी पर्सनली टाइम देतो तुम्हाला, कुठेच तुम्हाला पर्सनली टाइम दिला जाणार नाही, कारण की आताच माझी मीटिंग झाली, खूप मीटिंग चालू आहे, विद्यार्थ्यांसोबतच मीटिंग चालू आहे. तर हा नंबर माझा 8412, मला कॉल करा, तुमच्यासोबत बोलतो. जर मी नाही बोललो, समजा मॅडमनी उचलला किंवा बाकी लोकांनी उचलला, त्यांना तुमचे पूर्ण प्रश्न सांगा आणि जेवढं काही असेल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. यावर्षी आपल्याला पोस्ट काढायची आहे, जे पण आपण टार्गेट इथं देणार आहे सर्व सर्व हे टार्गेट कंप्लीट करायचे आहे रोजचे डेलीचे डेली. 7 दिवसाचा टार्गेट देता मी आता सर्व ग्रुपला टाकणार आहे, सर्व टेलिग्राम असो व्हॉट्सअप असो कुठल्या ना कुठल्या ग्रुपला तुम्ही जॉईन असणार तिथून तुम्हाला मिळून जाणार. आजपासून सुरुवात करायचं आहे, आजचा गुरुवार आहे, पुढच्या गुरुवारला मी लाईव्ह येणार आणि 7 दिवसामध्ये तुम्ही जॉग्राफी केलं की नाही कारण हे तुम्हाला विचारणार. ओके, बघा बाकी काय करता विद्यार्थी त्याच्यासोबत आपल्याला काही काम घेणं देणं नाही आहे, आपल्याला आपल्यासोबत जुळायचं आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर मला बिंदास विचारा. ओके, तर हे टेस्ट सिरीज बिलकुल जॉईन करा बिंदास, काही प्रॉब्लेम नाही, काही असेल तुमचं सांगायचं आहे. ठीक आहे, चालेल. उद्याचं AMVI RTOचं सांगा सर. बघा AMVI RTOचं आताच आपली मीटिंग झाली, त्यांचं डिस्कशन होऊ द्या, मीटिंग झाली आहे आज, आपण मीटिंगमध्ये सर्वजण जुळलो होतो ज्यांचं AMVI RTO होतं त्यांना. तर त्यानंतर मी उद्याला अपडेट देतो तुम्हाला, उद्या दुपारला येतो स्पेशल AMVI साठी, तिथे बोलू. पण अभ्यास सोबत सोबत चालू ठेवा, कारण की कसं आहे प्रत्येक गोष्ट तिकडे पण नाही, आपल्याला दोन्ही सोबत सोबत ठेवायचं आहे. फ्युचरमध्ये आपल्याला माहित नाही काय होणार आहे, तर आपल्याला आपलं काम सुद्धा करायचं आहे आणि तिकडे आपलं ऍड येण्यासाठी पण प्रयत्न करायचे आहे जे AMVI चे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. ओके, एक वीक मध्ये एक सब्जेक्ट होईल का? 100% होते. एक वीक मध्ये एक सब्जेक्ट होते, कारण की मुलं एक दिवसामध्ये एक सब्जेक्ट करतात. ठीक आहे, तर तुम्ही रिव्हिजन करा व्यवस्थित, त्याला पॉईंटमध्ये काढा. जे क्लासचे तुम्ही जर क्लासचे नसणार तर तुम्ही ज्या क्लासला ऍडमिशन घेतली आहे तिथं तुमचे व्हिडिओ असेल, जर तुम्ही ऑनलाईन मध्ये घेतली असेल तर त्याला काय करायचं, त्या व्हिडिओला भाग पाडायचे त्याचे 4 भाग 5 भाग आणि तसं करायचं. किंवा जे बुकमधून तुम्ही करत असेल सेल्फ स्टडीमध्ये तर होतात ते, कारण की झाले आहे आपल्या विद्यार्थ्यांचे. तुम्ही ट्राय तर करा, अशी कुठलीच गोष्ट नाही जी अशक्य आहे. मुलांनी एका एका दिवसामध्ये रिव्हिजन, मी म्हटलं ना 12 तासाची रिव्हिजन करू, 12 ते 12, तर एका दिवसामध्ये एक सब्जेक्टची रिव्हिजन होते. आणि पेपरच्या दिवशी तर सगळे सब्जेक्ट एकत्रच आहे आपले, history, geography, polity, economics, science, current. मग काय करणार तुम्ही, तेव्हा तर तुम्हाला रिव्हिजन करावं लागते, ते तर तुम्हाला रात्री एक दिवस आधीच करावं लागते सर्व सब्जेक्टची. म्हणून मेंटॅलिटी तुम्ही आतापासून अशी बनवा की सर्व होणार आहे. ओके, मेंटॉर बॅच चालू झालेली आहे, जे मेंटॉरशिपची बॅच आहे ती ऑलरेडी आपली सुरू झालेली आहे, तुम्हाला दाखवून देतो. हे आपल्या ऍपला आपण टाकलेली आहे, तर ज्यांना हे मेंटॉरशिपची बॅच चालू जॉईन करायची आहे त्यांनी जॉईन करून घ्या. तिच्यामध्ये आपण टेस्ट सिरीज प्रोव्हाइड करत आहे विथ एक्सप्लेनेशन. ओके, त्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज आणि काही PYQ चे पेपर तुम्हाला तिथे मिळून जातात. ठीक आहे, PYQ चे पेपर, व्हेरी गुड.
मॅथ रिझनिंगचं सांगा सर. मॅथ रिझनिंग डेली करायचं आहे, डेली मी सांगितलं आहे थोड्या वेळा आधी, मॅथ रिझनिंग तुम्हाला डेली करायचं आहे. डेलीला मॅथ रिझनिंगचे आपण टॉपिक दिले आहे, दाखवून देतो एकदा. काही जण लेट जॉईन झाले, त्यांना माहिती नाही आहे कशा प्रकारे टार्गेट आहे. एकदा तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंग पासून बघून घ्या, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, ठीक आहे. तर आपण असे टार्गेट घेत आहे, बघा लक्षात घ्या, हे असे टार्गेट घेत आहे. तर हे 9 ते 15 ऑक्टोबर एक वीक मध्ये आपल्याला फक्त जॉग्राफी घ्यायचं आहे, रिझनिंग मध्ये हे टॉपिक घ्यायचे आहे, चालू घडामोडीमध्ये हे टॉपिक घ्यायचं आहे. मॅथ रिझनिंग तुमचं दोन दोनदा होऊन जाणार. आणि PYQ MCQ मी रोज 8 वाजता येणार आहे उद्यापासून, तिथे आपण PYQ MCQ घेणार आहे जॉग्राफीचे, फक्त एक आठवडा पूर्ण जॉग्राफीचे आपले PYQ MCQ चालणार. नेक्स्ट वीक मध्ये पॉलिटी सब्जेक्ट होणार, पॉलिटीचे एक पूर्ण हे होणार. जर तुम्ही केलं ना माझ्यासोबत, आता हे कंटिन्यू राहिले ना माझ्यासोबत, तर 100% आपली हे 7 दिवसात कंप्लीट होणार, विथ PYQ होणार आपलं, ठीक आहे. बिलकुल बिलकुल AMVI तर 100% आणू रे बाबा, 100% आणू. मी खूप काही बॅकग्राऊंडला काम करत आहे, आपले बरेच विद्यार्थी काम करत आहे, खूप जण जुळलेले आहे, ठीक आहे. तुम्ही निवांत राहा, तुम्ही अभ्यास पण करा सोबत सोबत, 100% ऍड आणू आपण, 100%, ठीक आहे. आणि जे ऍड आलेले आहेत त्याच्यासाठी पण आता अभ्यास करा ना, ठीक आहे. अक्की बार 60 पार, ओके व्हेरी गुड. चलो, तर कोणाचे काही आणखी प्रश्न असेल तर बिंदास विचारा, कोणाला काही प्रॉब्लेम नाही. आता हे कळलं सर्वांना? तर बघा हे टार्गेट आजपासून सुरू झाले, आज मी टाकून देतो, तर पुढच्या गुरुवारला मी पुन्हा लाईव्ह येणार. तसं रोज आपण 8 वाजता लाईव्ह येऊ. जे पण जॉग्राफीचे प्रश्न आहे PYQ चे, पहिले महाराष्ट्र आणि भारत ह्या दोघांना घेऊ, पहिले महाराष्ट्राचं घेऊ, सर्व PYQ solve करून घेऊ, सर्व PYQ, काहीच सोडायचं नाही आहे, ओके. एक एक PYQ ला पूर्ण एक्सप्लेन करू, सोबत टेस्ट सिरीज, टेस्ट सिरीज तर सर्वांनी जॉईन करा. पण तुम्हाला सांगतो टेस्ट सिरीज बिंदास जॉईन करा, ओके चालेल. आणखी तुमचे काही प्रश्न असेल तर माझा नंबर मी दिला इथे, तुम्ही माझ्या नंबरला कॉल करा, तिथे मी तुमचे प्रश्न घेतो. फक्त मला कॉल करताना दुपारला 3 नंतर करा, 3 ते 6च्या दरम्यान, किंवा मग संडे वगैरे असला तर केव्हाही क्लास चालते, तेव्हा मी ऑफ राहतो, तर त्या टाइमला करा, काही प्रॉब्लेम नाही, ओके. हे मी ग्रुपला टाकतो, ग्रुपची लिंक व्हॉट्सअपच्या, टेलिग्रामच्या आपल्या ॲपवर टाकलेली आहे आपण, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोरमध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊन जा, जेणेकरून काय होईल हे तुम्हाला मिळून जाणार, ओके. आणि हे कंटिन्यू ठेवायचं आहे, काही मी अपडेट देतच राहीन तुम्हाला, काही विषय नाही त्याबद्दल. तर हिस्ट्रीचे 104 व्हिडिओ आहे, एक वीक मध्ये होईल का? बघा हिस्ट्रीचे 104 व्हिडिओ आहे, बरोबर आहे तुमचं, पण तुम्ही जर व्हिडिओ आत्ता बॅच जॉईन केलेली असेल तर तुम्हाला व्हिडिओ बघा लागेल. जर तुम्ही बॅच आधी जॉईन केलेली असेल तर तुम्हाला ते व्हिडिओ तुम्ही पाहिले तर पुन्हा व्हिडिओ बघायची गरज नाहीये. तुम्हाला काय करायला लागणार, मग तुम्ही ज्या नोट्स बनवलेल्या आहे किंवा मी ज्या तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्या घेऊन घ्यायच्या आहे, सर्व होते, ठीक आहे. एका एका दिवशी तुम्ही 7-8 7-8 जरी व्हिडिओ बघितले तरी होते, ठीक आहे, बिलकुल बिंदास होते. तुम्ही सुरुवात तर करा, हे विचार नका करू की एवढे व्हिडिओ टाकलेले आहे, एवढं हे आहे, सुरुवात करा. काही लोकांनी बघा एका एका दिवशी, कारण की आपले 30-30 40-40 मिनिटाचेच व्हिडिओ आहे, जर तुम्ही एका दिवशी 7-7 व्हिडिओ जरी पाहिले तरी तुमची लिंक लागून जाते, ठीक आहे. 3-4 तास तुम्हाला अभ्यास करावाच लागणार आहे.
ओके ओके, जॉब करणाऱ्यांनी बघा कंटिन्यू चालू ठेवा अभ्यास. तुमचा जॉबच्या टाइममध्ये तुमचा अभ्यास होणार नाही. जॉबवरून आल्यानंतर तुम्हाला जो टाइम मिळतो त्यामध्ये तुम्ही असे टार्गेट स्वतःचे घ्या, त्याच्यामध्ये काही कमी करू शकता लागेल तर तुम्ही 7 दिवसाच्या ऐवजी तुम्ही 10 दिवस घ्या, 10-10 दिवसाचे टार्गेट घ्या, जेणेकरून तुमचा जॉबच्या टाइममध्ये ते झाले पाहिजे. आणि स्वतः ट्राय करा. जॉबवाल्यांनी काय करायचं, 10 तासाचे टार्गेट घ्यायचे, 10 दिवसाचे टार्गेट घ्यायचे, 10 तासाचे नाही 10 दिवसाचे, जेणेकरून तुमचा तो होऊन जाईल कम्प्लीट. चालेल. तर आता बघा <clears throat> बऱ्याच जणांचे आणखी काही प्रश्न असेल तर तसं मला कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करा, मी त्याच्यावर लागेल तर जॉबवाल्यासाठी एक स्पेशलच व्हिडिओ घेऊन येतो, कारण की तुम्हाला याच्यात सांगता येणार नाही मला की तुम्हाला काय करायचं आहे, कारण की तुमचा जॉबचा टायमिंग जो असतो ना तो मॅचेस होत नाही याच्यासोबत. तर आपण त्याच्यावर एक प्रॉपर डिस्कशन करू जॉबवाल्यांसाठी, तुम्हाला तिथं मिळून जाईल सर्व गोष्टी. ठीक आहे. RTO MVIचं काय झालं बघा, RTO MVIचं खूप चांगलं चालू आहे, ॲड आणायचे पूर्ण 100% ॲड येणार आहे यावर्षी, प्रयत्न पूर्ण चालू आहे. तुम्ही ग्रुपला जॉईन नसणार त्यात म्हणून तुम्हाला माहिती नाही आहे, मी ग्रुपची लिंक पाठवून देतो, खालीच टाकले डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जॉईन करून घ्या, तिथं तुम्हाला मी सर्व अपडेट देतो. ठीक आहे, फक्त तुम्ही अभ्यास सोबत चालू ठेवा. तर आता आपण बघा छोटासा पॉज घेऊ आणि हे टार्गेट कंप्लीट करून घ्यायचे आहे. टेस्ट सिरीजची बॅच जी आहे ती जॉईन करून घ्यायची आहे. ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केलेली आहे त्यांनी ते प्रश्न पुन्हा पुन्हा सॉल्व्ह करा. जे अनालिसिसची PDF मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे ते पुन्हा पुन्हा वाचा, तेच प्रश्न रिपीट करा. आणि आता हे 7 दिवस जॉग्राफी, त्यानंतर पुढचे म्हणजे गुरुवार ते गुरुवार आपण जॉग्राफी ठेवू, पुढच्या गुरुवार ते गुरुवार आपलं पॉलिटी राहणार आहे. आणि मॅथ रिझनिंग डेली 2 तास द्यायचे आहे आणि करंटला डेली तुम्हाला 1 तास द्यायचा आहे. हे प्रॉपर प्लॅनिंग ठेवा, बाकी टेन्शन घेऊ नका. जे काही असेल ते मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि रोज 8 वाजता आपण PYQ session घेऊन येऊ, 7 दिवस जॉग्राफीचं, त्याच्यासोबत जुळून या. ओके, बाकी आपण हळूहळू बोलू आणि सुरुवात करा. पहिलं पाऊल सुरुवात करणे, बरेच जण सुरुवातच नाही करत, बळबळच जास्त करतात, असं करू तसं करू तसं करू. चालू करून द्या. आज व्हिडिओ टाकला ना मी, आता जेवण करा आणि जॉग्राफी चालू करून द्या, बघा होते की नाही, सर्व होते. तर महाराष्ट्र जॉग्राफी चालू करून द्या. हा बिलकुल बिलकुल, जॉबवाल्यांसाठी मी लगेच व्हिडिओ घेतो 2 दिवसामध्ये, 1 दिवसामध्ये. तिथं मी तुम्हाला तुमचा एक प्लॅन काढून देतो जॉब सोबत कसा स्टडी करायचा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर काही आयडिया येऊन जाईल. ओके चालेल, तर आता थांबू आपण, बाकी उद्याला भेटू आणि टार्गेट सोबत भेटू. जे पण टार्गेट आहे मी ते उद्या युट्यूबला दाखवतोच तुम्हाला पुन्हा येऊन. तुम्ही सर्वजणांनी 8 वाजताच्या दरम्यान कनेक्टेड राहायचं आहे, तिथे आपण काय करू, आपलं टार्गेट घेऊ. चला तर आता घेऊ छोटासा पॉज, तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.